PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. Bushra collection, bridal premium hand clutches, premium bangles, hair clutches, trendy premium gold pattern कडा, all type makeup product and type jewellery available. Mobile number 8484805808. Shop address Mithanagar line 11, opposite to Shifa hospital, Khandwa, Pune.
दौंड तालुक्यात एका उच्च शिक्षित महिलेनं पोटच्या दोन मुलांची निर्घृण हत्या केली. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात एका उच्च शिक्षित महिलेनं पोटच्या दोन मुलांची निर्घृण हत्या केली आहे. आरोपी महिलेनं दोन मुलांची गळा दाबून हत्या केल्यानंतर धारदार कोयत्यानं आपल्या पतीवर देखील हल्ला केला. या हल्ल्यात पती गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शनिवारी भल्या पहाटे हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी खुनाच्या कलमासह गुन्हा दाखल केला आहे. कोमल मुंडे असं आरोपी महिलेचं नाव आहे, तर 1 वर्षाचा मुलगा शंभू मेंढे आणि 3 वर्षाची मुलगी पियू मेंढे असंही हत्या झालेल्या चिमुकल्यांची नावं आहेत. आरोपी महिलेनं पती दुर्योधन मेंढे याच्यावरही कोयत्याने हल्ला केला आहे. दुर्योधन यांच्या मानेवर आणि हातावर दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आरोपी महिलेला अटक केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दुर्योधन मेंढे हे IT engineer असून ते दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावातील रहिवासी आहेत. ते पुण्यातील खराडी येथील एका IT कंपनीत नोकरीला आहेत. सध्या त्यांनी वर्क फ्रॉम होम घेतलं असून ते घरूनच काम करतात. स्वामी चिंचोली या ठिकाणी त्यांचा बंगला आहे. या बंगल्यात ते पत्नी आणि दोन मुलांसह राहतात. शुक्रवारी रात्री जेवण केल्यानंतर सर्वजण झोपी गेले होते. शनिवारी पहाटे पत्नीने आपल्या दोन्ही मुलांची गळा घोटून हत्या केली.